कोपरगावात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी साजरी. कोपरगावात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली असून यानिमित्त श्री संत शिरोमणी सावता महाराजांचे पूजन व श्री सत्यनारायण महापूजा शनिवार दिनांक ३/८/२०२४ रोजी सकाळी ९:३० वाजता माळी बोर्डिंग संत शिरोमणी सावता महाराज मंदिर येथे संपन्न झाली आहे. याप्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार आशुतोष काळे यांनी श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्ताने अभिवादन केले आहे. अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून अभिवादन केले आहे. तसेच उद्या रविवार दिनांक ४/८/२०२४ रोजी सकाळी १० वाजता सुप्रसिद्ध व्याख्याते डॉ. संजय कळमकर (अहिल्यानगर) यांचे व्याख्यान "आनंद वाटा आनंद मिळेल" या विषयावर आयोजित केले आहे. त्यानंतर महाप्रसाद वाटप होईल. तरी सदर कार्यक्रमास सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून ज्ञानामृत श्रवणाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन पद्माकांत कुदळे, महात्मा फुले मंडळाचे कार्याध्यक्ष प्रदीप नवले, अध्यक्ष विशाल राऊत यांनी केले आहे.